महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या निवडणुकीसाठीचा आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात उभे आहेत. विधानसभेचे 274 आमदार मतदान करणार आहेत. निवडून येण्यासाठी उमेदवाराला 23 मतांची आवश्यकता आहे. उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याने निवडणुकीत मोठा ट्विस्ट आला आहे. एका उमेदवाराने माघार घेतल्यास निवडणूक बिनविरोध होऊ शकते. तसे प्रयत्न देखील सुरू आहेत. निवडणूक बिनविरोध होईल का नाही याचे चित्र आज स्पष्ट होईल. सध्या महायुतीकडे 201 उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांना 9 जागा निवडून येण्याची खात्री आहे. परंतु भाजपचे संख्याबळ 103 आहे. भाजपने पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे व सदाभाऊ खोत हे 5 उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. भाजपला 5 उमेदवार निवडून आणण्यासाठी आणखी काही मताची जुळवाजुळवी करावी लागेल. अजितदादांकडे 40 मते आहेत. त्यांनी शिवाजीराव गर्जे व राजेश विटेकरांना उमेदवारी दिली आहे. दादांना देखील आणखी 6 मतांची आवश्यकता आहे. शिंदे गटाने देखील 2 उमेदवार रिंगणात उतरवले आहेत, कृणाल तुमाने व भावना गवळी. या दोघांनाही निवडून आणण्यासाठी शिंदेंना आणखी 7 मताची जुळवाजुळव करावी लागणार आहे. याचा अर्थ विधान परिषदेच्या निवडणुकीत घोडेबाजार होणार हे स्पष्ट दिसते. शिंदेंनी 2022च्या विधान परिषदेच्या निवडणुकीत केलेल्या खेळीचा वचपा काढण्यासाठीच ठाकरेंनी पुरेसे संख्याबळ नसताना देखील नार्वेकरांना मैदानात उतरवले आहे. नार्वेकर जिंकले तर शिवसेना शिंदे गटातील नाराज आमदारांच्या मेहरबानीनेच जिंकू शकते, कारण काँग्रेसच्या 37 मतांपैकी 23 मते प्रज्ञा सातवांना मिळतील, तर उरलेली 14 मते ही शेकापच्या जयंत पाटलांकडे जाण्याची दाट शक्यता आहे. तसे पाहिले तर जयंत पाटील अनुभवी नेते आहेत. त्यांचे काँग्रेससह सर्वच पक्षाशी चांगले संबंध आहेत. राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची देखील काही मते जयंतरावांच्या पारड्यात पडतील याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. या चुरशीच्या निवडणुकीचा निकाल 12 तारखेला लागणार आहे, परंतु तोपर्यंत आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात किती गोंधळ उडेल हे पाहणे आवश्यकच ठरणार आहे.